नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. मुख्यमंत्री कार्य युवा प्रशिक्षणार्थ्यांनी मुंबईतील आझाद मैदानावर केले जोरदार निदर्शन. मुख्यमंत्री कार्य युवा प्रशिक्षणार्थी योजनेअंतर्गत युवक युवतींना नोकरी देऊन लाडक्या बहिणीप्रमाणे लाडक्या भावांना सुद्धा आधार द्यावा, यासाठी दिनांक सोळा जानेवारी रोजी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून हजारोच्या संख्येने युवा प्रशिक्षणार्थी आझाद मैदान येथे एकत्रित आले व त्यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना निवेदन दिले व आपल्या पुढील मागण्या सांगितल्या. या योजनेअंतर्गत प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर सर्व प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी पदावर सेवेत सामावून घ्यावे. वेगवेगळ्या शासकीय विभागाच्या परीक्षा भरती प्रक्रियेमध्ये प्रशिक्षणार्थ्यांना दहा टक्के आरक्षित जागा ठेवाव्या, अशा मागण्या होत्या. सदर मोर्चाचे नेतृत्व माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी केले, तर या मोर्चात अनुप चव्हाण, अजय कौतुके, विशाल राठोड, सूरज मनवर, मनीषा काटिंदे, सुनील गोळेकर, राजू पवार आदीसह हजारो युवक युवती उपस्थित होते. आमच्या पुढील बातमीसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
रोजगार देणार आहोत आणि दहा लाखापैकी आपण फक्त एक लाख दहा हजार माझ्या कानावर आलेला आहे. काही विशेष नाही, कारण दुसरं असं आहे की जवळपास सरकारमध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतो, जेव्हा मी नोकरीला होतो मंत्रालयामध्ये तेव्हापासून ते झिरो बेस बजेट, नंतर रिक्रुटमेंटच निघत नाही, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरणं चालू आहे.
झालं ना, काहीच गोष्ट नाही त्याच्यासाठी. चार आणि आहे.
आणि त्याच्यामुळे हे जे युवक आहेत आता जे ग्रॅज्युएट झाले आहेत, मुलं आहे मुली आहे, त्यांचं लग्न व्हायचं आहे, सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत त्यांच्या त्यांच्या कुटुंबाचं, पा त्यांनाही काहीतरी आमच्या आईवडिलासाठी आम्ही काहीतरी करावं असं त्यांना वाटतं.
मॅडम ड्रेस.
त्यांना एक मोठी आशा निर्माण झालेली आहे. त्यांच्यासाठी जसं मी सांगितलं की दहा ते पंधरा लाख वॅकन्सी सरकारमध्ये आता दहा ते पंधरा लाख, त्यामुळे आपल्याला एक लाख दहा हजारला अब्सॉर्ब करायला काही मोठी गोष्ट नाही आहे, सरकारसाठी काही मोठं गो-, गोष्ट नाही आहे. जर आपण पंचेचाळीस हजार कोटी आपण आपल्या महिलांना वाटले तर मला वाटते आपल्या तर पाच हजार कोटीमध्ये आपलं सगळं काम होऊन जाईल. आयुष्यभर तुम्हाला पेन्शन पर्यंत आपल्याला बघावं लागणार नाही. त्यामुळे दोन आणि चार आणि पाच हजार कोटी सरकारसाठी काही नसते. त्यामुळे मा-, मला विश्वास आहे की आपली, आपल्या मागण्या रास्त आहेत, न्यायिक आहेत.